त्या हरभऱ्याचं बी ठेवलंय, त्याला चिपाड करून खून करून दिली. म्हणलंय बाबा माग पुढं घेईन, तू बी फोन करून सांग. त्यांचं आधीच किरकिर चालली या त्या कुठं आंधळ्याच्या वाडीला जायचं येन उरकायचं येन. आता ती नुसतं वर बाडणार आहे बघ. काय सरी गाहती एकच आणलीस बरं उद्या. आता मग आलत पांड्याचं ट्रॅक्टर तिथं ट्रॅक्टर. आडवं तास या घेऊन नाही काय यायचं, शेवटला आडवं तास घेतलं तर. आता आठ वाटाला भितरी पाहिजे ना, तितकं मधू पुरत आहे का नाही बीबी. काय? अरे बाबा करीन तसं करीन, तन कधी बुधी बाबा करा. कुठवर आलंय तुमचं आता तिकडलं?